Congress हा विकासाचा पक्ष आहे आणि तोच जनतेला न्याय देऊ शकतो. ते लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर एकची बँक आहे.
पण योजना पोहोचवण्याकरता एवढा भ्रष्टाचार या सरकारच्या काळा कार्यकाळामध्ये होतोय.
कुठं विकास केलाय त्यांनी येऊन दाखवावा, को- कोणत्या गावात विकास केलाय. फक्त त्यांनी दहा टक्के वीस टक्के टक्केवारी तेवढी खाल्ली कामात. आम्ही प्रत्येक महिन्याला जनतेला भेटायला येणार आहोत.
टक्केवारी मिळवायची त्यावर त्यांचा भर होता आणि पण आपलं तोंड पुन्हा या जनतेला दाखवायचं काम केलं नाही. कधी कुठल्या गावामध्ये त्यांचा अं, एकही चक्कर झालेली नाही, कुठंच एकही राऊंड मारला नाही, जनतेमध्ये गेले नाहीत. निवडून गेले ते तिकडं लातूरमध्येच राहायला गेले, पुन्हा लोकांमध्ये आले नाहीत. लोकांचे प्रश्न प्रलंबित तसेच आहेत. आज विहिरीचे प्रश्न प- प्रलंबित आहेत, गोट्याचे प्र प्रश्न प्रलंबित आहेत. तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवण्या मिळवून देण्याच्या योजना आहेत. सगळ्या जर योजना तुम्हाला तळागाळातल्या लोकांना सर्वसामान्य लोकांपर्यंत पो- पोहोचवा, एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. पंचवीस हजार रुपये वीस हजार रुपये गोट्याला आणि विहिरीला म, आज मागणी केली जाते पंचायत समिती.
ही कुठं चाललंय, डिझेल कुठं चाललंय, सोयाबीनचा भाव कुठं आहे, निवडणुकीत हीच महत्वाचे मुद्दे आहेत. किंवा घरकुलाचा प्रश्न, जिथे घरच दीड लाखात होत नाही तिथं तुम्ही पैसे घेता.
ते मांजरा पॅटर्न एक नंबरचा चालत आहे.
भ्रष्टाचार बोकाळलाय आणि पट्ट्यातला हा सगळा भाग आहे. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत उमेदवार आहेत. खरं तर तांदूळजा ही महत्वाची अ, जी आहे ते अ, मांजरा पट्ट्यातील अ, गट आहे, गण आहे आणि त्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि त्यासाठी उमेदवारांकडून जाणून घ्या किती महत्वाची निव- किती महत्वाची जिल्हा परिषदेची ही निवडणूक आहे.
ही निवडणूक म्हणजे आज जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे खूप महत्त्वाची आहे, कारण ही नि- पहिल्या वेळेस इथं BJP चा जिल्हा परिषदचा मेंबर झालेला आहे. आत्ताची ही निवडणूक आहे आमची, ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि आम्ही ह्या निवडणुकीत नक्कीच यश मिळवू. आमच्यासोबत आमचे ज्येष्ठ सगळे सहकारी युवक हे आज आमच्यासोबत आहेत.
अ, भाजपनं भाजप सांगतं की आम्ही विकास केला आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवणार असं सांगतायत.
कुठं विकास केलाय त्यांनी येऊन दाखवावा, को- कोणत्या गावात विकास केलाय. फक्त त्यांनी दहा टक्के वीस टक्के टक्केवारी तेवढी खाल्ली कामात, दुसरा काही विकास केलेला नाही त्यांनी.
बरं, ह्या मुद्दे जनतेपर्यंत कसं घेऊन जायला हवं आता पोहोचताना?
जनतेला तर अगोदरच माहिती आहे त्यांनी विकास नाही केला म्हणून.
हा.
जनतेला तर सगळं कळालंय त्यांचं.
बर.
त्यांनी आता टक्केवारीत फक्त त्यांच्या त्यांच्या ऐशोआरामात जगले. हा, आता जनतेला सगळंच माहिती झालंय. नक्कीच आम्ही जनते जनता आमच्या पाठीशी राहील, ज जनता आम्हाला नक्कीच निवडून देईल.
कुठले मुद्दे आहेत बरं या निवडणुकीमध्ये, ज्या मुद्द्यावरती लोक जे आहेत ते यावेळेस म- न- निवडणुकीमध्ये मतदान करतील असं वाटतं तुम्हाला?
विहिरीचा, रस्त्याचा, आपले जे अ, बाकीचं समजा कोठे बा बांधणे, ही सर्वाची मूलभूत जी समजा आ, आवश्यक आहे त्या गोष्टी सगळ्याच आम्ही ही नक्की ही करू आणि जनतेला स सांगून ही करून जनतेला विश्वासात घेऊ आम्ही. म्हणजे जनता आम्ही निवडून आलो की आम्ही तिकडेच गेलो असं नाही, आम्ही प्रत्येक महिन्याला जनतेला भेटायला येणार आहोत, त्याच्यात काय शंका नाही.
तर Congress अ, खरं तर या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात येत होतं, मात्र अ, ज्या पद्धतीने आमदारकीला अ, पराभवाचा सामना अ, करावा लागला, त्यानंतर काय वातावरण बदलले महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये? नंतर
महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर नक्कीच आज म्हणजे सर्व अ, जे आमचे युव Congress चे कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, यांच्यात नक्कीच आज म्हणजे अ, ही भरून आले आहेत आणि जनता जनता जी आहे जनतेला बी आज म्हणजे कळालं की आज खरंच Congress अजून अ, ही होईल, नवीन उभारी मिळेल.
बर. पंचायत समितीमधून तुम्ही निवडणूक लढताय, ब- कुठल्या मुद्द्यावर तुमची ही निवडणूक असणार असं वाटतंय?
सर्वप्रथम अ, ही उमेदवारी दिली त्याबद्दल अ, माझ्या गणातील सर्व ज्येष्ठ नेत्यांचे, युवा सहकार्यांचे आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे, धीरज साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. अ, खरा विषय तर हा आहे की मागच्या पाच वर्षाखाली जनतेने जो बदल केला होता या जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचे दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार दिले होते, दोन पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद मेंबर. अ, जिल्हा परिषद मेंबरचं या ठिकाणी काम एकच राहिलं की गुत्तेदारी करायची आणि टक्केवारी मिळवायची, त्यावर त्यांचा भर होता. आणि पंचायत समितीचे जे उमेदवार निवडून आले होते त्यांनी निवडून गेल्याच्या नंतर कधीच या ठिकाणी आपलं तोंड पुन्हा या जनतेला दाखवायचं काम केलं नाही. कधी कुठल्या गावामध्ये त्यांचा अं, एकही चक्कर झालेली नाही, त्यामुळे लोक अतिशय नाराज आहेत.
मग ते बदलली बी असं कळतंय उमेदवारी, कशामुळे बदलली त्या भाजपनं?
कोणाची?
भाजपनं त्यांच्या उमेदवारी देखील बदलल्या
नाही, त्याच कारणास्तव बदलली उमेदवार.
हा.
हा, त्यांची क कुठंच एकही राऊंड मारला नाही, जनतेमध्ये गेले नाहीत, निवडून गेले ते तिकडं लातूरमध्येच राहायला गेले, पुन्हा लोकांमध्ये आले नाहीत. लोकांचे प्रश्न प्रलंबित तसेच आहेत. आज विहिरीचे प्रश्न प- प्रलंबित आहेत, गोट्याचे प्र प्रश्न प्रलंबित आहेत. एम आर जी एसचे ज्या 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 योजना स सरकारच्या गोरगरीब लोकांसाठी, जनतेसाठी म, योजना राबवल्यात सरकारनं एम आर जी एसच्या, त्या खरं तर तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवण्या मिळवून देण्याच्या योजना आहेत. त्यासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये यांच्याकडून अं, मागणी त्या ह्याला केली जाते. पंचायत समिती पंचायत समितीला मागणी केली जाते.
कोण करते मागणी करतात काय?
अ, आज कर्मचारी अतिशय भ्रष्ट कारभार त्या पंचायत समितीचा म, यांच्या कार्यकाळामध्ये झाला, प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये. तो पूर्ण आणि पूर्ण राज्य सरकारच्या अंतर्गतचा विषय आहे. हे भाजपचं सरकार आहे ना आता, ही न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्हाला आम्ही अ, आमचा म- महत्त्वाचा मुद्दा तो आहे की या सगळ्या जर योजना तुम्हाला तळागाळातल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांपर्यंत पो- पोचवायच्या असल्या तर कुठलीही एक रुपयाची अपेक्षा न ठेवता प्रत्येक महिन्याला आम्ही उमेदवार म्हणून आमच्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गावामध्ये महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आमची बैठक राहील प्रत्येक गावामध्ये.
बरं, मला हे सांगा की ब- भाजप जे मुद्दे अम, निवडणुकीमध्ये उतरलेला आहे, सरकारी ज्या योजना आहेत शेतकऱ्यांबद्दलच्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचताय, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचताय आणि म्हणून मतं मागताय?
नाही नाही, कुठल्या योजना योजना पोहोचतायत, पण योजना पोहोचवण्याकरता एवढा भ्रष्टाचार या सरकारच्या काळा कार्यकाळामध्ये होतोय, त्या भ्रष्टाचाराचं गणितच आपण लावू शकत नाही. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. पंचवीस हजार रुपये, वीस हजार रुपये गोट्याला आणि विहिरीला म, आज मागणी केली जाते पंचायत समिती पंचायत समितीकडून, ते देऊन सध्या बिल रखडले जातात. आता घरकुलासारखी जी योजना आहे, ती घरकुलाची जी योजना आहे ती सर्वसामान्य गोरगरीब लोकांना म, घरं राहिला नाहीत म्हणूनच योजना सरकारनं काढलेली आहे ना.
बरं, किती महत्वाची ही निवडणूक आहे आणि कशा पद्धतीने प्रचार आहे थोडक्यात सांगा.
ग्रामीण भागातल्या जनतेशी निगडीत असलेली, सर्वसामान्य माणसाशी निगडीत असलेली, शेतकऱ्याची, शेतमजुराची, दलित बांधवांची, सर्व समाजासाठी ही महत्वाची निवडणूक असते.
आपण ते लाडक्या बहिणी त्या त्याच्यावर सगळा प्रचार सुरू आहे की
आणि लाडक्या आज लाडक्या बहिणी जरी असल्या तर आज ह्या केंद्र सरकार, राज्य सरकार ह्याला जबाबदार आहे की गोरगरिबाची महिला सगळ्यात जास्त सोनं चांदी कुठे गेलाय. आज साधं लेकराला चेन घेऊ शकत नाही ती महिला. साधी कुठलंही जोडवं घ्यायचं म्हणलं तर महिलाचं सगळ्यात मोठा अडचण आहे. एक ग्रामचं सोनं घेऊ शकत नाही तिच्या लेकराला. आणि तुमची लाडकी बहीण मोप मान्य आहे, दिली त्याच्याबद्दल आभार आहे, पण ही कुठं चाललंय, डिझेल कुठं चाललंय, सोयाबीनचा भाव कुठं आहे, आणि ह्या मुद्द्यासाठी निवडणुकीत हीच महत्वाचे मुद्दे आहेत.
मग हे सगळे मुद्दे असणार आहेत निवडणुकीमध्ये.
आज महिलाला लाडकी बहीण देऊन मान्य आहे आम्हाला, शासन काय घरचे कुणाचे पैसे देणार नाही, पण Congress सरकारच्या काळात कधीही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये की ह्यांच्या काळात कधी विहिरीला पैसे लागले नाहीत, घरकुलाला पैसे लागले नाहीत, अ, स- कशालाच पैसे लागले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या गरीबाला जर दीड लाख रुपये देणार असेल, त्याच्यातले जर पाच पंचवीस हजार रुपये तुम्ही घेणार असाल प्रशासनातली माणसं आणि त्याच्या नावाखाली जर भ्रष्टाचार करत असाल किंवा घरकुलाचा प्रश्न जिथे घरच दीड लाखात होत नाही तिथं तुम्ही पैसे घेता.
काय काय मुद्दे असणार आहेत थोडक्यात सांगा.
अ, आमची निवडणूक ही जी आहे ते विकासाच्या मुद्द्यावरती आहे. आपण बघत असाल की कारखानदारी ही चांगल्या पद्ध पद्धतीची लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा पॅटर्न एक नंबरचा चालत आहे. आमच्या शेजारची बाजूची परिस्थिती बघितलं तर त्या भावामध्ये फार तफावत आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर एकची बँक आहे. कधीही तुम्ही विड्रॉल द्या, तिचे पैसे प्रत्येक ग्राहकाला तिच्या वेळेवर मिळतात. आपण जर बाकीच्या ठिकाणी नांदेड उस्मानाबादच्या जर जिल्हा प्र- आपलं जिल्हा मध्यवर्ती बँका जर बघितल्या तर त्या ठिकाणी आज अं, भोंगळ कारभार आहे, ते बँका बंद आहेत, बँकेला आज कुलूप आहे. आणि Congress ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागते. साहेबांनी जे काम केलेलं आहे, आता आपण बघितलं मांजरा पट्ट्यामध्ये मोठे बऱ्याच काम झालंय, त्या बऱ्याचच्या कामावर लोकांना विश्वास आहे. Congress हा विकासाचा पक्ष आहे आणि तोच जनतेला न्याय देऊ शकतो. आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकाचा जो विश्वास आहे तो Congress पक्षावर आहे. त्यामुळं आम्ही ठाम आहोत आणि आम्ही आमचा पक्ष आणि आमचा गट यावेळेस मोठ्या ताकदीने निवडून आणणार असं मी या ठिकाणी.
भ्रष्टाचार बोकाळला आहे आणि त्याच्या विरोधात ही सगळी अ, निवडणूक अ, होत असल्याचं ते सांगतायत. त्यामुळं या ठिकाणी विजय निश्चित असल्याचं देखील सांगताय. मांजरा पट्ट्यातला हा सगळा भाग आहे आणि यामध्ये विजयश्री कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.